मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरल्याप्रमाणे सगळेच फॅन्स लोक दुपारीच म्हणत होते की आज एक नंबर बकासुरच करणार. मामा काय हो, एवढा फॅन्स लोकांना कसा काय कॉन्फिडन्स होता की आज एक नंबर करणारच?
कारण आता माग मैदानात एका गाडी पडली बनपुरीला, गाडी तिन्ही फेऱ्या सुट्टी लागत होती.
हम्म हा
त्याच्यामुळे आज प्रेक्षक म्हणजे बकासूरचे फॅन फॅमिली पण खुश होती की नियोजन चांगलं आहे.
हम्म
त्याच्यामुळे डायरेक्ट मग कॉन्फिडन्सने त्याची फॅन फॅमिली बोलत होती की बैल सुट्टा एक नंबर करणार, आणि त्या बैलाने करून दाखवलं आणि त्याही बैलाने आपल्याला चांगली साथ दिली.
हम्म हम्म हम्म
आमची गाडी गट सेमीपेक्षा फायनलला अंतरात पळते.
हम्म
दोन मैदान आम्ही बघितले आता.
मामा आता ही जोडी मागच्या वेळेस पण पळालेली, एक नंबर केलेला. मग हे नियोजन आजचं कसं घडवून आणलं? कारण तुम्हाला भरपूर वेटिंगला पैरे असतात.
वेटिंगला असतात पहिले. बैल अकरा तारखेला तांबेला पळणार होता.
हम्म
काल शेटला फोन केला बा- भावाने, म्हणलं बैल काल मस्ती करत होता ना काल, मग ते पैरा जुळून आला.
हम्म हम्म
मग ते म्हणले चालन हानू म्हणले, त्यांनी बी बैल आरामात ठेवला होता.
हम्म
हम्म.
मामा तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला कोणी विचारलं नसेल. हा टी शर्ट आणि टी शर्ट तुम्ही कायम घालता, दुसरा आता काय माहिती का, एवढा बैल आपला पळतोय तुमच्याकडे कसं आहे, असे हजारो लाखो बक्षीस तुम्ही घेतले, पण तुम्ही असं कधी कडक कपडे किंवा खादी कपडे व्हाईट असं का बकासूरचा तुम्ही टी शर्ट घालता?
नाही, आपले आपल्याला ओळख त्या बैलामुळे आज आज आपल्याला महाराष्ट्रात त्या बैलामुळे आज लोक चार लोक आपल्याकडे इज्जत देतात, म्हणजे नाही का, ते- त्याच्यामुळे आज आपल्या म्हणजे आम- आम्ही पण खादी बिदी टाकून येऊ शकतो, पण आपण आपण लय हे पण नाही, लय माज नाही आम्हाला.
हम्म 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 हम्म
आम्ही त्या बैलाची ओळख आमच्या अंगावर राहून दे, त्याच्यामुळे आम्ही तो टी शर्ट घालतो.
हम्म हम्म
आणि मोबाईल शर्ट पण कधी कधी येतात घालून, पण आमच्या भागात असते तिकडे काय होतं टी शर्ट त्यांना हे हे होत नाही.
हा आता तुम्ही सोन्याच्या चैनी वगैरे अंगठ्या असं पण काय घालत नाही, त्याच्याबद्दल काय सांगता?
नाही, मैदान आल्यावर नाही घालत.
आता भरपूर लोक मला म्हणते ते की मामांना हा प्रश्न विचारा, कारण महाराष्ट्रातला एक नंबरचा बैल आणि मालक असं साधे सिंपल असतात.
नाही, मैदानावर फक्त घालीत नाही, घरी घालतो.
हा म्हणजे कधीतरीच घालता तुम्ही.
हम्म. हा काय मग फक्त मैदानावर नाही, तिकडं म्हणजे इकडं वैभव असं मामा वाटतं साधं सिंपल आहे.
हम्म मैदानावर नाही. हा
ज्यांना बघायचं ना वैभव काय आहे, त्यांनी तिकडे येऊन बघायचं.
हा पण मामा आता शेठ लोकांचं काय असतंय माहिती आहे, कायम चैनी वगैरे घालतात की हो.
शेठ लोकांचं काय नुसतं हिरोगिरी असते, ते आपल्याला करायची नाही.
हा
आपल्या फक्त त्या बैलाची सेवा करायची, फॅन फॅमिलीची मन जिंकायची, एवढंच आपल्याला करायचे.
हा हा आता मोहित शेठ आणि तुम्ही, मला वाटतं तुमच्या वयामध्ये जास्त डिस्टन्स नसेल. तुम्हाला कधी कधी काय वाटतं माहित आहे का, मोहिल शेठ मोठे आहेत मामाच्या पेक्षा, त्याबद्दल काय सांगायचं? कारण तुम्ही दोघं मामा भाचे ही जोडी ना वाटतच नाही.
मी ना अं, माझे वडील धरून आम्ही पाच चुलते होतो.
हा
सगळे स- आमचे चुलते सख्खे भाऊ नाही का, म्हणजे मोहिलचा आजोबा आणि मा मोठा भाऊ म्हणजे संतोष साळुंके, ही सगळी आम्ही पाच भाऊ आहेत.
हम्म हम्म हम्म
आम्ही पाच भाऊ आहेत आणि मोहिल लहानपणापासूनच, म्हणजे मोहिल माझ्यापेक्षा दोन वर्षांनी बारीक आहे, लहानपणापासून मोहिल आमच्याकडेच राहिला असतो.
हम्म हम्म
मग त्याच्यामुळं एक आपलं मैत्रीचं नातं आहे नाही का, म्हणजे आमचं तर आहे संबंध तसे घरातलेच आहे, पण आमच्यात एक मैत्री आहे आणि ती मैत्री आमची जवळजवळ आज आम्हाला कळते.
हम्म हम्म हम्म
आम्ही दोन हजार तेरा पासून संत आमच्या भावाच्या मागे जायचो.
हम्म.
शाळेतून चोरून न्यायचा तो आम्हाला, शाळेतून लपून न्यायचा, घरच्यांना पण माहित नव्हतं.
हा
तेव्हापासून आमचे संबंध आणि एकदम आमचं नाही का मामा बाची जुगलबंदी म्हणलं तरी चालेल.
हा. आता मामा बकासूरचं एक आता खासियत म्हणजे मागच्या मैदानापासून निमसोडच्या बैल कडून आता डबल स्पीड लावतोय.
नाही, बैलाचं काय होत होतं, प- बैल पब्लिकने पळत होता, पण जे प्रेक्षक मग आता प्रत्येक मैदानात तुम्ही बघितलं सहकार्य करतात, फॅन फॅमिली त्याची, इथले आयोजक वगैरे सहकार्य करतात, त्याच्यामुळे बैल कडानी पण सेमी काढतोय.
हम्म हम्म
आणि बैल डावीने किती पण पब्लिक, उलट आम्ही पब्लिक लावतो डावीने, डावीने फुल कॉन्फिडन्स आहे बैल आमच्या, डावीने पब्लिकला आला तर फुल कॉन्फिडन्स, मग नाही म्हणायचं कोणी बकासूरची गाडी मारेन.
हम्म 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 मामा घरातून किती वाजता हलता तुम्ही?
आम्ही तीन वाजता उठतो, तीन वाजता उठून चार वाजेपर्यंत आमचं सगळं आवरून मोईल मोईल गोट्यावर झोपाय असतो, मोईल गोट्यावर झोपाय असतो.
हा हा हा
बैल तिकडं आवरून बिवरून बैल डायरेक्ट घरापाशी येतो आमच्या.
हम्म
आम्ही मग बैल पूजून मंदिरापासून डायरेक्ट मग चार वाजता आम्ही हलतो.
हम्म इथं किती टायमिंगला पोहोचता तुम्ही?
पाच तास लागतात ना.
आता मित्रांनो हा प्रश्न विचारला कारण काय माहितीये का, पाच तास प्रवास करून बकासूर इथं एक नंबर करतो म्हणजे त्यात मला वाटतं दैवी शक्तीच असेल.
हो, मग त्याला म- प्रत्येक म्हणजे त्याच्या पाया पडतात लोक, फॅन फॅमिली ना त्याच्या पाया पडतात, त्याला एक देव म्हणून समजलं जाते आता बैलगाडा क्षेत्रातला.
हम्म हम्म
त्या दिवशी बरेच महिला बरेच लोक आलेले पाया पडतात आणि त्याला एक वरदान आहे देवाचं की आज गावठी बैल एवढा महाराष्ट्रात टॉपला टॉपला पळतोय, त्यात आम्हाला अभिमान आहे, आमच्या दावणीला तो बैल काढला.
हम्म हम्म आणि मान्याबाईचा आशीर्वाद भेटल्यापासून मला वाटतं डबलच गती लावली त्यानं.
हो, मान्याबाईचा आमच्या म्हणजे पुणे जिल्ह्यातले नामांकित बैल ते आम्हाला एकत्र पळायचं होतं, पण जाऊ दे काही कारणास्तव आता ते स्वप्न स्वप्नच राहिलं.
हा हा
पण त्याचं एक त्याचं दर्शन घेऊन आले बसून बैलांनी एक नंबर कधी सोडलाच नाही.
हम्म हम्म
कधी कधी आपल्या आपल्या चुकीमुळे मार खातोय आम्ही.
हम्म तर मामा असाच एक नंबर करत राहील तो आणि प्रेक्षक ही सगळं आहे त्याचं फॅन, त्यांचं मन जिंकत राहील ही शुभेच्छा करतो तुम्हाला. धन्यवाद.
नाही, बैल म्हणजे अकराच काढायचे दोन्ही वेळी.
हा
त्यांचं त्यांना काल फोन केला, त्यांनी डायरेक्ट आपलं मन मोकळ्या प्र- मनाने पायरा दिला, त्याच्यामुळे गाडीने एक नंबर केला.
हा आणि आता काय तुम्ही काय सांगचाल, तुम्ही मालक आहे, आज एवढा महाराष्ट्रातला एक नंबरचा बैल आपल्या सोबत पाहण्यासाठी भरपूर वेटिंगला पैरे असतात, मामाने जसं सांगितलं तसं,
हा.
हो,
काय म्हणजे तुमचे काय भावना काय आहे त्याच्या माग?
बैल पळाला एकदम एक नंबर झाला आणि चांगलं वाटतं. आणि दुसरं काय त्या बैल त्यांनी मामाने दिला आम्हाला, ही महत्वाचा मुद्दा आहे.
हा
हा, नाहीतर कोण कोणाला बैल देत नाही हल्ली चालूला.
हा
हा, त्यांचा आराम होता बैल. आम्ही फोन लावला तर मामा म्हणले पळू एक मैदान चला. गेल्या वेळी चांगली गा- गाडी पळालेली आणि फायनल पण असा सुट्टा घेतलेला ना.
हा
आता पण त्याच प्रकारे गाडी त्याच जोमात पळाली, त्यामुळं गाडीचा काही विषयच नाही पळायचा.
हा हा
एक नंबर.
गाडी एक नंबरच पाहिली म्हणजे काय हो त्याची खासियत काय सांगताल महबूबची तुम्ही?
महबूब असा बैल आहे की साईडला गाडी असली त्यानं म्हणाय नाही मी पळतोय म्हणून गाडी संघ, किंवा मी नंबर करेल म्हणून म्हणायचं नाही.
हम्म हम्म
कुणीच कोण पण असू द्या, कुठला पण महाराष्ट्राला बैल असू द्या, त्या बैलावर बैल असला आणि आपल्या संघ बैल असं बकासूर सारखा पळणार असला ना, कोणीच म्हणाय ना मी पळील आणि मी गाडी मारील, त्याला आपलं चॅलेंज आहे.
हम्म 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 आतापर्यंत त्याचं किती एक एक नंबर झाले असतील हो?
चांगलं ती चाळीस नंबर झाले असेल एक नंबर.
कोणतं कोणतं तुम्हाला आवडलेलं कोणतं होतं?
आता तुम्ही चालू लाईव्ह बघितलं, बनपुरीचं एक, आजचं आंबोड्याचं एक, आणि प बारामतीत एक केलतं, आणि विरकरवाडीचं एक झालतं, पळसखेल एक झालतं, गंगोतीत एक केलता, महाबळेश्वरवाडीला दोन झालता आमचा, आणि नरावण्यात एक झालता.
हम्म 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 हम्म. मामा बकासुर सोबत अशी भरपूर बैल पाहिलेत, महबूब विषयी काय सांगचाल, त्याचा पळ कसा आहे?
आता याला बारामतीत बारामतीचं मैदान झालं, आपल्या संघ तो सोन्या पाळायचा मुंबईचा, त्याच्या गाड्यात बैल पाळताना बघितला होता.
हम्म हम्म हम्म
बैलांनी चांगल्या मोठ्या गाडीमध्ये लढ लढत दिली होती, कडनी गाडी होती, त्याच्यामुळं मग भावाने आम्हाला बी नव्हतं सांगितलं पायरा केलाय म्हणून नाही का एका त्या बनपुरीला डायरेक्ट भावाने पायरा केला, तवा बैल कळला.
हम्म हम्म हम्म
आम्हाला तर वाटलं होतं काही गट तर निघतोय का नाही, आम्हाला बैलच माहित नाही, पण बैल तवा त्या सोन्या संघ पाळताना बैल आवडला होता आपल्याला, कारण बैलाने गाडीच नव्हती चिटकून घेतली अजिबात.
हम्म हम्म हम्म
खडं कडने असल्यामुळं आणि सोन्याचं काय डावा खांदे सोन्या उजवीने टाकला होता तो पहिल्यांदाच बैल माहितीनुसार बैल मुंबईमध्ये पण डावीने घाटावर पण डावीने त्या दिवशी बैल उजवीने पळलाय बैला बरोबर तवाच मग.
हम्म हम्म.
आणि बनपुरीत गाडी पळाली तिथून पुढं मग आज आहे ना मी मागच्या मैदानात नव्हतो आलो, पायरा चांगला नाही म्हणून नाही का मी बघितला नव्हता, मी आलो नव्हतो मैदानात, कारण आपले पण ट्रिप आहेत काय नाही का, मैदानात नंबर झाला तर आनंद होतो एवढा लांब दोनशे किलोमीटर आहे.
हा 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 हा
आज सांगितलं मला रात्री त्याने की पायरा आहे, हा हा पायरा केलाय. मग मी सकाळी स्वतः उठलो, त्यांनी न फोन करता उठलो आणि बाय गोठ्यावर गेलो.
हम्म हा म्हणजे आता मेहबूब बरोबर तुम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे.
हा कॉन्फिडन्स बैल त्यांनी मला आहे ना फायनलला खाली जाताना सांगितलं की जर माझ्या बैलाने बैलावर चांगली गाडी असेल आणि माझ्या बैलांनी गाडी पास कर केली बैल इथं मैदानात सोडून जाईन म्हणले ते.
हा हा हा
ते मला फायनलला जातानाच खाली बोलले होते.
हम्म
मी त्यांना मला सांगितलेलं जर आपली गाडी आहे, आपल्या बैलाला कॉन्फिडन्स आहे,
म्हणजे एवढा कॉन्फिडन्स मालकाचा
हा
बैलाला सांगितलं जर बैलाने ती गाडी सोडली कडेची तर बैल हाय असं सोडून जाणार आहे, सांगितलं जागेवर सांगितलेलं, म्हणजे पळायच्या आधी
हम्म हम्म
मैदानात सोडून जाईन.
सांगितलेलं.
हा
आणि कारण टॉपची गाडी होती सात नंबर तासांनी, एक कॉन्फिडन्स होता त्यांना बी ती गाडी, कारण ते गाडीतून आपल्यातच काहीतरी होणार होतं.
हा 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 बराबर.
हा तर त्यांनी कॉन्फिडन्स सांगितलं होतं, ती जर गाडी बैलाने पास केली म्हणजे आम ती जर गाडी टाकून गेली तर बैल हाय असा मैदानात सोडून जाणार म्हणले ते.
हा हम्म हम्म
एवढा कॉन्फिडन्स तेव्हाच कळलं आपला एक नंबर होणार, कारण प्रत्येक मालकाला प्रत्येक बैला त्याच्या बैलावरती भरोसा असतो, एक विश्वास असतो, त्या भरोसा तो बैल त्यांच्यासाठी आज पळला एवढा.
हा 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 आणि त्यांना खासियत त्याची सगळी माहित आहे, त्यामुळे त्यांनी तुम्हाला आधीच सांगितलं.
त्यांनी आता महाराष्ट्रात कुठल्याही बैलाला फोन करू द्या, त्यांना कोणच बैलाला नाही म्हणणार नाही, कारण एवढा बैल पळतोय, दोन्ही खांदा आतून पळतोय.
हा हम्म हम्म
मग आज सकाळी बाहेरून बी पळलाय पहिल्यांदा बैल, मला असं वाटतं
गट
आज सगळ्यात महत्वाचं
मी
पण गट पण बाहेर गट डावीने काढला आम्ही.
सगळ्यात महत्वाचं की आज सगळ्यात महत्वाचं की आमच्यापाशी बैल आल्यापासून गट डावीनं बाहेरून बैल पळाला आणि त्यात सगळ्यात मोठं म्हणते ना आमचं आज जिंकलं की डावीनं बाहेरनं पळून चांगली टॉपची गाडी मारली त्यानं.
हा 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 हा
ह्याच्यात आम्ही लय आनंद आहे आज.
हा आज कोण कोण सहकारी तुमचे कोण कोण होते सुट्टी मेकर वगैरे?
आज मी आमचे शेठ दीपक शेठ बनगर, करण करले, समाधान खांडेकर, नागेश विरकर, सलमान मुलानी, गणेश को- कोळेकर, रवी विरकर, विशाल खोत, बापू विरकर, नवनाथ कोळपे, अ, शेखर होबाले, नंतर ना चंद्रकांत गलंडे, पप्पू विरकर,
हा हा हम्म. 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 हम्म.
योगेश मोठे,
योगेश मोठे, बरेचसे म्हणजे अजून लय पोर होते.
आमचे पाच पन्नास पोर होते.
पाच पन्नास पोर, प्रत्येकाचं नाव घेणं काय आता शक्य नाही.
हम्म, बराबर बराबर. मित्रांनो, आता त्यांना आनंद झालाय. आता ज्यावेळेस आपल्या गावातला बैल पळत असतो त्यावेळेस काय हो गावात वातावरण काय असतं, एक नंबर करत असतो.
आपल्याला कसं आहे, आपल्या बैलाचे गावात चाहते बी तेवढेच असतात.
ऐका की
हा.
लाईव्ह चालू
बैलावर एखादा दोन येडा वाकडा बी बोलणार असतो,
आपला
हम्म.
हे असाच करतो बैल, तसाच करतो, कायच प्रत्येक गोष्टीवर ध्यान द्यायचं नसते.
ऐका की आपला जर बैल पळा गेला मैदानात आणि बैलांतर पाय बकासूरचा पायरा तर आम्ही आज ऑलरेडी सांगून ठेवलेला.
हम्म. हम्म.
आमच्या गावात असं टीव्ही बीव्ही सगळं मोबाईलवर गडी लाईव्हच होता आज.
हम्म.
म्हणजे जतनं गाडी गटाला मारली, गटाला तर काय बिनजोडवणी झाला आज तुम्ही बघितलंच आहे, त्यामुळे काय विषय नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे आमच्या गावात कसं आहे, बैल पळा गेला का टीव्ही मोबाईल सर्व लाईव्ह असते, त्यामुळं अजून पण बघत असणार आमची पोरं, मोठी माणसं बघत असते ती.
हम्म. हम्म. हम्म.
गावात म्हणजे बरेचसे चाहते लोक आहेत आमच्या बी.
हम्म.
गावात बैल पळा गेला बाबा पायरा कोणाचा बकासुरा, तर आज एक नंबर करणार, गावातून फोन यायचा किती नंबर तास आहे काय आहे ती, म्हणजे प्रत्येक जण विचारायचं.
हम्म.
कमीत कमी आ- आज शंभर दीडशे फोन आला गावातून की किती नंबर सेमीत आहे, किती नंबर गटात आहे, फायनलला तास कुठलं.
हम्म. हम्म.
प्रत्येक जण प्रत्येक चाहता आहे नाही बैलाचा, लाईव्हच बघत असते ते.
हम्म. हम्म.
त्यांना माहित आहे आज एक नंबर करणारच, बकासूर संग पळणार आहे म्हणजे एक नंबर करणारच. आणि बैलाचं असं वैशिष्ट्य आहे, फायनल फायनल सगळ्यात सुट्टा काढला, गट सेमी कमी काढला पण फायनल एकदम सुट्टा काढला.
हम्म. हम्म.
फायनल किंवा ग- गट सेमी बघा तुम्ही आणि फायनल बी बघा, त्या बनपुरीच्या मैदानात फायनल सेमी गट कमी काढला आणि फायनलला सुट्टा घेतला.
हम्म.
त्याच्यात आम्हाला लय आनंद येतोय की बैल तिसरा फेरा लय पळतोय आपला अजून.
मामा, आता ह्यांनी जसं सांगितलं तुम्हाला सगळे बैलवाले लोक एवढे तुमच्यावर खुश होतात, कारण त्यांचं म्हणणं जसं आहे की बकासूर आहे म्हणजे आम्ही एक नंबर करणारच. तर काय सांगचाल ते म- बैल मालक तुमच्यावर एकदम म्हणजे बकासूरमुळे तुमच्या एवढे सगळे खुश होतात किंवा कॉन्फिडन्स असतो त्यांना?
नाही, बैलात दैवी शक्ती आपण पहिल्यापासून सांगतोय, बैलात दैवी शक्ती आहे.
हम्म. हम्म.
बैल म्हणजे असं कुठल्याच बैलाला कमी नाही का, म्हणजे नाही का पडलेलं नाही त्याच्यामुळं.
हम्म. हम्म.
आणि या बैलाचं कसं होत होतं, त्या बैलाला साथ नव्हती भेटत, त्याच्यामुळे त्यांचा कुठंतरी कॉन्फिडन्स डाऊन होत होता.
हम्म. हम्म.
आणि तेव्हा मग आमच्या भावाने, मग माझ्या भावाला आहे ना, मी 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 आज डायरेक्ट सांगतो, मी त्या सांग जास्त बोलत नाही, नाही का आमच्या घरातल्या घरात एवढं हे नाही, पण त्याला आहे ना जी पारख आहे ना बैलाची, ती आमच्या म्हणजे कोणालाच नाही आमच्यात.
हा. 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 हम्म.
आणि नियोजनाचा भाष्य म्हणलं तर आज मी त्याला म्हणजे त्या दिवशी पण पुरीला सांगितलं, नियोजनाचा भाष्य तूच भाऊ, इथून पुढे तूच नियोजन कर.
हम्म. हम्म.
मी त्याला विचारत पण नाही काय, आमच्यात एवढं जास्त चर्चा होत नाही, पण खरं आज त्याला मानलं आपण.
हम्म.
यांनी आज यांचं यांना क- म्हणजे नाही का यांना बैल पळतो त्यांचा, बैलाला पैरे नसल्यावर बैल कुठं कधी उजेडात येणार, पण आज त्यांनी असं कुठून तरी शोधून काढला आणि तो बैल आज महाराष्ट्रात टॉपला आला.
हम्म.
यांनी उद्या तांबेच्या मैदानात चांगल्या मोठ्या बैलाला फोन करू द्या, कोण नाही म्हणणार आहे आता.
हम्म. बराबर बरोबर, पैरे भेटणार सगळे.
पैरे भेटणार आता इथून पुढे सगळे.
मामा, तर दादा आता असेच मोठी मोठी बैलांचं तुमचं मामा बोलले तसं पैरे होतील ही शुभेच्छा करतो तुम्हाला, आणि तुमचा बैल असंच तुमच्या गावाचं तुमचं नाव तुमच्या ग्रुपचं नाव करेल, अं, हीच शुभेच्छा करतो तुम्हाला. गुलालात राहायला धन्यवाद.
धन्यवाद.